दोन ते तीन महिन्यावर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे आणि अशातच जागा वाटपावरून सत्ताधारी महायुतीच्या तीन पक्षांमध्ये सर्व काही आलबेल नसल्याची चिन्हे दिसत आहेत. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या राजकीय पक्षांमध्येच मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याच्या चर्चा होत आहेत. पण मैत्रीपूर्ण लढत म्हणजे नेमकं काय आणि या मैत्रीपूर्ण लढतीमुळे नेमके कोणत्या पक्षाला नुकसान आणि कोणत्या पक्षाला फायदा होणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. देशाचे गृहमंत्री amit shah मुंबईत गणेशोत्सवानिमित्त दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी भाजप आणि शिंदेंच्या सेनेच्या प्रमुख नेत्यांची भेट घेतली, पण अजित पवारांची दौऱ्यात असलेली अनुपस्थिती चर्चेचा विषय नक्कीच बनली. amit shah यांचा मुंबई दौरा आटोपल्यानंतर जाता जाता विमानतळावर ajit pawar यांनी शहांची धावती भेट घेतली खरी, पण ajit pawar यांच्या अनुपस्थितीमुळे राजकीय वातावरणात चर्चा नक्कीच रंगली आहे. आणि त्यामुळेच येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या जागांवर महायुतीत अडचण असेल अशा काही जागांवर मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचे बोलले जात आहे. सर्वप्रथम आपण मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय समजून घेऊ. राजकीय भाषेत सांगायचं झालं तर मैत्रीपूर्ण लढत म्हणजे दोन किंवा तीन पक्ष एकत्र निवडणूक लढवत असताना देखील एकमेकांविरुद्ध उमेदवार उभे करतात. या मैत्रीपूर्ण लढती फक्त काही जागांवर पाहायला मिळतात, बाकीच्या ठिकाणी हे पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढवतात. सध्या राज्यात महायुतीत भाजप शिंदेंची shiv sena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. ज्या जागांवर युतीतलेच तिन्ही पक्ष किंवा दोन पक्षांचा दावा असेल आणि जागेवरून तोडगा निघतच नसेल अशावेळी युती असताना त्या जागेवर युतीतलेच दोन्ही पक्ष एकमेकांच्याच विरोधात लढत असतील तेव्हा त्या लढतीला मैत्रीपूर्ण लढत म्हणतात. म्हणजेच महायुतीत जागा वाटपात अनेक ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे, कारण सध्या तीनही घटक पक्षातील प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. परंतु महायुती टिकवायची असेल तर सध्या तरी हे शक्य होणार नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळेच भाजपच्या वतीने मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. जेव्हा केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्यासोबत राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने मुंबईतील एअरपोर्टवर एक महत्त्वाची बैठक पार पडली, तेव्हा त्या बैठकीत राज्यातील आगामी निवडणुकीबाबत चर्चा पार पडली आणि या चर्चेत भाजपच्या वतीने पंचवीस जागांवर मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच भाजप तब्बल पंचवीस जागांवर शिंदेंची shiv sena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या महायुतीतीलच पक्षांच्या विरोधात आपले उमेदवार उभे करणार आहेत. यातील काही जागांची माहिती समोर आली आहे. जर की मावळमध्ये राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके आहेत, त्या जागेवर भाजपचे रवींद्र भेगडे इच्छुक आहेत. इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचे दत्ता भरणे आमदार आहेत, मात्र तिथून भाजपचे हर्षवर्धन पाटील इच्छुक आहेत. वडगाव शेरीचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे, मात्र भाजपकडून जगदीश मुळीकही लढण्यासाठी इच्छुक आहेत. मुंबईच्या अंधेरी पूर्वमध्ये भाजपकडून मुरली पटेल तर shiv sena शिंदे गटाकडून स्वीकृती शर्मा इच्छुक आहेत. नवी मुंबईत बेलापूरमध्ये भाजपच्या मंदा म्हात्रे आमदार आहेत, तर शिवसेनेकडून विजय नाहटा लढण्यासाठी इच्छुक आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. विधानसभेसाठी भाजपने मिशन एकशे पंचवीस ठेवल्याची माहिती मिळत असून भाजपने मिशन एकशे पंचवीससाठी दीडशे जागा लढण्याचा निश्चय केल्याचं समजतंय. शिंदेंच्या शिवसेनेनंही शंभर जागांची मागणी केली आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं ऐंशीहून अधिक जागा मागितल्या आहेत. त्यातही दोन हजार एकोणीसमध्ये वीसहून अधिक ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशीच लढत झाल्या होत्या. त्यामुळेच मैत्रीपूर्ण लढतीच्या सूचना सुरू झाल्या आहेत. तुम्हाला काय वाटते, येत्या विधानसभा निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढती झाल्या तर त्याचा फायदा भाजपला होईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.